नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी किंवा विद्यापीठाच्या परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी इगो हर्टचे दुष्परिणाम या घटकाच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. मागील काही व्हिडिओजमध्ये अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ आणि त्याबाबतची माहिती आपण घेतलेली आहे, जी की या परीक्षासाठी तुम्हाला उपयोगी पडलेली आहे आणि नवनवीन गोष्टी तुमच्या माध्यमातून सुचवण्यासाठी सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. त्याच संदर्भात उत्तराचा भाग म्हणून आपण आजच्या या व्हिडिओची निर्मिती केलेली आहे, जी की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. विद्यार्थी दशेमध्ये या सर्व गोष्टी आपल्याला शिकायला मिळाव्यात त्यासाठीच आपण हा प्रयत्न करत असतो. म्हणून या चॅनलवर कनेक्ट राहणं अपेक्षित आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद केली की अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहेत. आपण पाहतो की आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश ज्यावेळेस हवं असतं त्यासाठी आपल्याला काही ना काही प्रयत्न सुद्धा करणं गरजेचं असते. मात्र ते प्रयत्न आपल्यामुळे का होत नाहीत किंवा आपल्याकडून त्याला आपण कुठे कमी पडतो हा भाग महत्त्वाचा आहे. तो भाग आपल्याला लक्षात यायला पाहिजे. तो सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजेच तो आपल्या इगोचा असतो. आता इगो म्हणजे नेमकं काय आहे, तर मीपणा जो आपल्याला सतत खात असतो किंवा सतत आपल्यावर तो नियंत्रण प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतो. हा इगोपणा जर एकदा आपल्या मनातला दूर जर झाला तर निश्चितच आपल्याला बऱ्याचशा वाटा चांगल्या चांगल्या सापडू शकतात. कारण बऱ्याच वेळेस तुम्हाला काही प्रश्न विचारले जातात, मात्र ते प्रश्न तुम्हाला भलेही येत नसले तरीही तुम्ही मला माहीत आहे किंवा मला हे सर्व काही येत आहे असं म्हणण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच तुमच्या शिक्षकांना किंवा कुणालाही काय वाटतं की तुम्हाला या सर्व गोष्टी येतात, मग आपण पुढे जायला हरकत नाही. मात्र हा जो काही मीपणा आहे, माझ्यामधील जी काही आत्मसंतुष्टीची जी काही भावना आहे, ही भावना जोपर्यंत आपली दूर होत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुद्धा सुटत नाही. किंवा त्याच्याही पेक्षा सोपंच जर तुम्हाला सांगायचं झालं तर ज्यावेळेस एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत नाही त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर आपल्या एखाद्या मित्राला येत असेल तर ते सुद्धा आपण विचारायला पाहिजे. कारण की आपण आपल्या शिक्षकाकडे कधी जाऊ शकू हे आपल्याला सांगता येत नाही. मात्र जर का समजा आपण अशा पद्धतीने एखाद्या मित्राला विचारलं, मित्राच्या माध्यमातून तो प्रश्न आपण सॉल्व्ह करून घेतला तरी आपला प्रश्न सुटू शकतो. मात्र या ठिकाणी आपला आडवा येतो तो इगो, मी त्याला का विचारू.
कारण हा आपल्या मनामध्ये तो इगो असतो, मीपणा असतो, अहंभाव असतो आणि प्रत्येक वेळी तो आपल्याला मागे खेचत असतो, पुढे जाण्यापासून तो रोखत असतो. म्हणून यामधील फक्त इगोचं जर तुम्ही स्पेलिंग पाहिलं तर त्यामधील फक्त ई हे एक अक्षर तुम्हाला असं काढून घ्यायचंय आणि गो ला काय करायचंय, तुम्हाला पुढे न्यायचंय. म्हणजे गो म्हणजे कुठं जायचंय तर पुढे पुढे जायचं आहे. हा ई काय करायचा आहे, थोडासा असा ओढून तो बाहेर काढायचा आहे. मनामध्ये सुद्धा अशा काही शंका असतील, त्या शंकेचं उत्तर आपल्या जवळपास असेल तर ते उत्तर आपण प्रथमतः शोधणे, त्यामधून आपल्याला काय मिळेल ते पाहणे, आपण कोण आहोत किंवा काय आहोत या सर्व गोष्टींचा विचार करून ज्यावेळेस आपल्याला एखादी गोष्ट येत नाही ती कुठल्याही पातळीवर कुणाकडूनही सोडून घेण्यासाठी त्याची मदत घेणे, याच्यात कुठलाही कमीपणा आपण वाटू देऊ नये. कारण बऱ्याच वेळेस आपल्यापेक्षा ज्युनियर माणूस किंवा आपल्यापेक्षा जर आपण त्याला गुणवत्तेनं किंवा काही कमी जरी म्हणत असलो तरीही त्याच्याकडे भरपूर ज्ञान असण्याची शक्यता आहे. असं जर आपल्याला जाणवलं तर आपण काय करायला पाहिजे की आपण त्याच्याकडून सुद्धा ती माहिती मिळवायला पाहिजे. स्पर्धा परीक्षेच्या यशामध्ये, विद्यापीठाच्या यशामध्ये या सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात आणि त्यासाठीच तुम्हाला या महत्त्वाच्या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागतं. म्हणजेच स्वतःमधील हा इगोचा जो काही भाग आहे तो इगोचा भाग आपण कुठेतरी त्याग करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपण जोपर्यंत आपला इगो त्यागत नाही तोपर्यंत आपल्या विकासामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या चांगल्या पद्धतीच्या संधी मिळत नाही आणि त्यासाठीच आपल्याला हा इगो त्यागणे अतिशय गरजेचं आहे. म्हणून आपण जर समजा पुढे जायचं ठरवलेलं असेल, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं ठरवलं असेल, विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये यश मिळवायचं ठरवलं असेल तर या इगोचा जो काही त्याग आहे तो सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे आणि तो करण्यासाठीच हा विचार करणं गरजेचं आहे. मात्र ज्ञानार्जनासाठी आपल्याला कोणत्याही गोष्टीचा त्याग करावा लागला तरीही ते समर्पण आपण करून आपला इगो हर्ट जरीही झाला तरीही हरकत नाही असं गृहीत धरून या संदर्भात सकारात्मक विचार करणं अतिशय गरजेचं आहे. हा सकारात्मक विचार झाला की निश्चितच आपल्याला आपला पॉझिटिव्ह दृष्टिकोन सापडतो आणि त्या माध्यमातून आपण पुढे जात असतो. त्यासाठीच हा संदेश तुमच्यापर्यंत देणं गरजेचं होतं. म्हणूनच आपण या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनलवर अशाच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. मात्र त्यासाठी तुमची प्रेरणा सुद्धा महत्त्वाची आहे आणि ती प्रेरणा कुठे मिळते तर हे लाईकचं जे काही बटन आहे थोडंसं टच तुम्ही केलं की मला मात्र ती प्रेरणा मिळत असते. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.